श्री स्वामी समर्थ. ही कथा छोटीशी आहे पण खूप सुंदर आहे. माता सीतेला रावणाच्या लंकेतून सोडवण्यासाठी प्रभू श्रीराम, लक्ष्मण, वानरराज सुग्रीव, महावीर हनुमान, जांबुवंत आणि सर्व वानरसेना निघाली होती. ते भारताच्या दक्षिण टोकाला पोहोचले. आता लंकेत जाण्यासाठी समुद्र पार करणे आवश्यक होते. हनुमानासारखे आकाशात उडण्याची शक्ती सर्वांमध्ये नव्हती आणि त्यांच्याकडे जहाजही नव्हती. त्यामुळे त्यांनी लंकेत जाण्यासाठी सेतू बांधायचे ठरवले. आता सर्व वानरसेना मोठमोठे दगड आणून त्यावर प्रभू श्रीरामाचे नाव लिहून तो दगड समुद्रात टाकत होते. प्रभू श्रीरामाच्या नामाच्या महिमेमुळे ते दगड समुद्रात तरंगत होते. हळूहळू सेतू आकार घेत होता. अशात एक छोटीशी खार तिच्या इवलीशा हातामध्ये बसलेले असे छोटे छोटे दगड माती घेऊन ती पुलावर टाकत होती. तिलासुद्धा देवाला मदत करायची इच्छा होती. इतर वानरांना जेव्हा तिची ही धडपड दिसली तेव्हा ते सर्व तिच्यावर हसायला लागलेत. ते तिला म्हणाले, अगं खारुताई, लंकेत जायला मोठा सेतू बांधायचा आहे. आम्ही बघ किती मोठे मोठे दगड उचलून आणतोय. तुझ्या छोट्या दगड मातीने पुलात काय भर पडणार आहे? तू उगाच धडपड करू नकोस. खार हिरमुसली. प्रभू श्रीरामांनी हा संवाद ऐकला. त्यांनी खारीला उचलून आपल्या हातावर घेतले आणि इतर वानरांना ते म्हणाले, चांगल्या कामात फक्त मोठं काम करणं महत्त्वाचं नसतं. चांगल्या भावनेने आपल्याला जे योगदान करता येईल, जे शक्य होईल ते करणं महत्त्वाचं असतं. आपल्याकडे जास्त क्षमता असेल म्हणून दुसऱ्यांना सत्कार्य करण्यापासून रोखू नये. लहान मोठे, कमजोर, शक्तिवान अशा सगळ्यांनी आपल्या परीने योगदान दिलं तरच मोठं कार्य होतं असतं. अशा वेळी आपलं कार्य आणि दुसऱ्याचं कार्य याची तुलना करू नये. तसं करून आपल्या कार्याची किंमत कमी होते. वानरांनी क्षमा मागितली आणि प्रभूंनी हसून त्यांना क्षमा केली. त्यांनी खारीच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि तिच्या शरीरावर काळे पट्टे उमटले. असे म्हणतात की आधी खारीचे शरीर एकाच रंगाचे होते. प्रभू श्रीरामांनी प्रेमाने हात फिरवला तेव्हापासून खारीच्या अंगावर हे पट्टे दिसतात. देवाला मदत केल्याची ती खूण आहे. प्रभूच्या कार्यात खारीने आपल्या परीने हातभार लावला. खारीचा वाटा उचलला आणि दाखवून दिले की आपण कितीही छोटे असलो तरी, आपल्यात शक्ती कमी असली तरीही आपण सद्भावनेने चांगल्या कामात योगदान देऊ शकतो आणि देवालाही त्याची किंमत असते. श्री स्वामी समर्थ. आशा करते ही छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल. ही छोटीशी कथा आपल्याला खूप काही शिकवून जाते. कथा आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ.